मी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामींचं ब्रीदवाक्य आहे. आणि त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा स्वामी भक्तांना काही म्हणजे संकट त्यांच्या जीवनात येतात तर हेच वाक्य त्यांना बळ देत असतं. तर असाच अनुभव आपण ह्या ताईंचा ऐकूयात. श्री स्वामी समर्थ. ताई, तुमचं नाव सांगा ताई पहिले.
श्री स्वामी समर्थ. श्री सागर संतराम कदम.
काय काय?
सागर संतराम कदम.
बरं ताई, मग तुम्ही या मार्गाकडे कसे वळलात?
मार्गाकडे म्हणजे सासूबाई यायच्या तर एवढी काही आवड नव्हती, पण उगं आई करतात मग चला आपणही करावं असं होतं.
हा हा हा.
पण जेव्हा मी औरंगाबादला लग्न होऊन आले तेव्हा माझ्या आई वडिलांचं सारखं दुखत राहायचं, तब्येत खराब राहायची आणि सून आणि मुलगा एवढं हे करत नव्हते, भाव नव्हते देत.
हम्म. अच्छा, तुम्ही प्रॉपर कुठले मग?
प्रॉपर आम्ही परभणीचे, पण सर्व्हिस इथं नाही, नांदेड आणि सासर परभणी, पण सर्व्हिसमुळे इथं आलो.
बरं, माहेर परभणीचं म्हणजे नांदेड. हा, अच्छा, बरं,
आणि मग भाऊ आई म्हणजे सगळीच त्यांची भावाची आर्थिक परिस्थिती चांगली होती, पण सून चांगली नव्हती करत, त्याच्यामुळं आई वडिलांचं हालच असायचे.
हा, बरं,
आणि माझ्या घरात असं वातावरण होतं की मी माझ्या आई वडिलांचं करू शकते.
हा, हम्म
घरातलं जॉईंट फॅमिली होती माझ्याकडे बी.
हम्म
मग ते सारखी तळमळ असायची. मी स्वामीला एकच म्हणायची की जेव्हा त्यांचं हे होईल की त्यांना असं अंथरुणात पडायची कधी वेळ येऊ देऊ नको.
हम्म हम्म हम्म. हा हा, बरोबर आहे.
खरंच माझी, आणि मी काय अशी खूप मोठी सेवेकरी नव्हते की हे केलं ते केलं, म्हणजे साधी भोळी यायचं दर्शनाला, एखाद्या वेळेस माळ जपायची, असं नित्य नियमानं असं काही केलं किंवा अशी मोठी सेवेकरी असं म्हणून नव्हतं माझ्या.
हा, हम्म हम्म. हा,
पण मी सारखं स्वामीला म्हणायची की माझ्या आई वडिलांना सुखसुखी मरण येऊ दे, की त्यांना अंथरुणात पडायची किंवा कोणाला करायची त्याची वेळ येऊ दे.
गरज नाही. बरोबर आहे, बरोबर.
पण त्यांनी असं केलं की माझे वडील तर असे वारले, गंगेला गोदावरीत आंघोळ करून आले गावात, आणि पोथी होती गावामध्ये मंदिरात, तिथे प्रसाद घेतला आणि घरी येऊन नुसतं खुर्चीत बसले की जागीच ते गेले.
हम्म. हा.
म्हणजे असं कुणाला वाटलंच नाही की ते गेले म्हणून.
हम्म
आणि आईचं पण असं मरण झालं की 3च दिवसात आई पण गेली. कुणाला म्हणजे त्यांची करायचीच वेळ आली नाही, ना मला ना भावाला ना दुसऱ्या बहिणीला.
हम्म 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 हम्म.
तेवढेच माझे उपकार असतात की माझ्या आईवडिलांच्या शेवटी त्यांनी हाल नाही केले.
हाल नाही केले. मंडळी, कसं असतं की चांगलं मरण यावं, काही यातना न होता मरण यावं, हे याला सुद्धा एक भाग्यच लागतं. आणि या माऊलींची एक श्रद्धा होती, स्वामी समर्थ महाराजांना एक प्रार्थना होती मनापासून की बाबा माझ्या आई वडिलांना जे हाल त्यांना न होता त्यांना चांगलं मरण यावं, हे भाग्याचंच लक्षण आहे. आणि तुमची प्रार्थना महाराजांनी ऐकली, काही हाल नाही होऊ दिले त्यांचं म्हणजे.
ऐकली काहीच नाही, ना मला करायची वेळ आली ना कोणाला करायची वेळ आली.
हा,
आणि जस तसं झालं असतं ना तर म्हणजे कुणीच नसतं केलं ना, मी तिथून जाऊ शकले नसते.
बरोबर. हम्म हम्म.
आणि सून तर कधी म्हणजे एवढं हेच नव्हतं, कारण याची हेच नव्हती.
बघा महाराज, मंडळी, महाराज भक्तांच्या कोणत्या कोणत्या इच्छा किंवा कसं पूर्ण करतात. तुमची फक्त श्रद्धा पाहिजे. मनापासून तुम्ही जरी प्रार्थना केली ना तरी महाराज ऐकतात. तर ताईंनी सांगितलं की बाबा मी काय एवढे, जसं ताई पहिल्या काही ताईंनी अनुभव सांगितला की मी एवढे सेवा केली, ताईंचं तसंही नव्हतं. ताईंची फक्त होती ती मनापासून प्रार्थना, श्रद्धा. तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की तुम्ही मनापासून करा, जे काही कराल, कमी जरी केलं तरी काय हरकत नाही, पण तुम्ही अगदी मनापासून करा. मनापासून निघालेली प्रार्थना मनापर्यंत पोहोचते, महाराजांपर्यंत पोहोचते. तर हेच या ताईंच्या अनुभवावर मी सांगू शकेल. श्री स्वामी समर्थ.